वरवडे येथे दिनांक 28 डिसेंबर रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीची निवडणूक बिनविरोध. यावर सविस्तर वृत्तांत असा की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवडे शाळा व्यवस्थापन समितीसाठी वरवडे जिल्हा परिषद शाळेमध्ये पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यामधून शाळा व्यवस्थापन समितीची निवडणूक घेण्यात आली. ही निवडणूक बिनविरोध पार पडली असून शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी नागेश अर्जुन गायकवाड तर उपाध्यक्षपदी रोहिणी दत्तात्रय पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. वरवडे गावचे नूतन सरपंच नागनाथ पाटील, प्रताप घाडगे, भारत गायकवाड, माजी सरपंच आबासाहेब घाडगे, उपसरपंच सिद्धेश्वर भोसले, सोमनाथ गायकवाड आदींनी प्रयत्न करून शाळा व्यवस्थापन समितीची निवडणूक बिनविरोध केली आहे. यावेळी बोलताना मार्केट कमिटीचे संचालक व सरपंच नागनाथ पाटील म्हणाले की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवडे व्यवस्थापन समितीची निवडणूक बिनविरोध करून पालकांनी शाळेसाठी एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. व नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी निवडीबद्दल शुभेच्छाही दिल्या. या निवडीप्रसंगी प्रताप घाडगे, भारत गायकवाड, माजी सरपंच आबासाहेब घाडगे, उपसरपंच सिद्धेश्वर भोसले, सोमनाथ गायकवाड, पोलीस पाटील सयाजी पाटील, दगडू पाटील, रविकांत मेनकुदळे, उमेश गायकवाड, चेअरमन संतोष गायकवाड, प्रदीप वजाळे, उमेश भोसले, विजय कदम, दीपक कदम, वैभव गायकवाड, तुकाराम गायकवाड, ऋषिकेश गायकवाड, दत्तोपंत गायकवाड, संतोष मुंजाळ, विश्वास गायकवाड, दत्तात्रय गायकवाड, विकास भोसले, गणेश भोसले, मगन भोसले, डॉक्टर नामदेव गायकवाड, अंकुश गायकवाड, महादेव कसबे, अमोल कसबे, विनोद भोसले, विठ्ठल कसबे आदी उपस्थित होते. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे बिनविरोध निवडून आलेले पदाधिकारी यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. बिनविरोध निवडून आलेले पदाधिकारी नागेश अर्जुन गायकवाड अध्यक्ष, सौ रोहिणी दत्तात्रय पाटील उपाध्यक्ष, किशोर महादेव गायकवाड, उमेश सोपान गायकवाड, सौ प्रियांका अनिल गायकवाड, दीपक शिवाजी भोसले, सौ रुपाली रोहिदास पवार, सौ सुरेखा संतोष शिंदे, सौ मेहराज फिरोज बागवान, तर शिक्षणप्रेमी सदस्य म्हणून विश्वास भारत गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य म्हणून रविकांत पांडुरंग मेनकुदळे, शिक्षक सदस्य म्हणून सौ गीतांजली खडे मॅडम आदींची निवड करण्यात आली आहे.